Hello guys, welcome back to my channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे ukadichemodak आणि मोदकची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा तुम्ही कसे बनवते मी मोदक उकडीचे आणि त्याची रेसिपी पण बघा आणि तुम्हाला तर दिसेलच मी कसे करते काय करते मोदक. आणि कमेंट करून नक्की सांगा की मोदक कसे झाले आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर चला मग आपण बघूया रेसिपी.
लाकडी दूध घेत आहे ना? हा, दूध.
सगळ्यात आधी तर मी गॅस ऑन करून त्यावर एक पातेली ठेवली. मग त्यात दीड वाटी पाणी उकळायला ठेवलं.
थोडं.
त्यानंतर मग मी त्यात एक चम्मच तूप टाकले,
हम्म.
जेणेकरून जे पीठ आहे ते एकदम मऊ आणि लुसलुशीत होईल. पाण्याला चांगली थोडी उकळी आल्यानंतर त्यात थोडं मीठ घालायचं चवीपुरता आणि पाण्याला उकळ आल्यानंतर मग त्यात दूध ॲड करायचं अर्धी वाटी.
गॅस बंद करतो. हम्म.
चांगली उकड आल्यानंतर मग त्यात आपण जी तांदळाची पिठी तयार केलेली होती ती ॲड करायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मी इथे इंद्रायणी तांदळाची पिठी घेतलेली होती.
बस ना. झालं. झालं का?
पिठी खाली चिकटली नाही पाहिजे आणि काही नाही, मोजून फक्त पाच मिनटं लागतात या पिठी शिजवण्यासाठी.
थोडं झाकण ठेवून देते.
नॉर्मल तिला परतवल्यानंतर तिच्यावर झाकण ठेवून द्यायचं. पिठीला इथे गठुडे वगैरे नको पडायला, व्यवस्थित असं कालवून घ्यायचं तिला. आणि थोडा वेळ वाफेवर शिजू द्यायची. एक दोन तीन मिनटं वाफ घेतल्यानंतर ॲटोमॅटिक ते पीठ असं मऊ आणि लुसलुशीत होऊन जातं. मग त्यानंतर त्या पिठाचा गोळा तरून गोळा तयार करून घ्यायचा. जर पीठ गरम असतं त्यामुळे भरपूर चटके लागतात, तर तुम्ही तांब्याने किंवा कोणत्याही अशा भांड्याने ते तुम्ही मळू शकता.
टाका.
आणि पिठाचा गोळा करून ते पाच दहा मिनटं पडू द्यायचं.
खसखस टाकायची त्यात.
त्यानंतर मग मी इथे हा सारण तयार करून घेतलं. त्यासाठी मी आधी कढई ठेवली, त्यात दोन चमचे तूप घेतलं. तूप थोडं गरम झाल्यानंतर मग मी त्यात ॲड केली खसखस. खसखसला मी थोडं भाजून घेतल्यानंतर त्यात मी ॲड केला सुकामेवा, काजू, बदाम, पिस्ता, जे जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते ते टाकायचं. ते थोडंसं एक दोन मिनटं परतवल्यानंतर त्यात ॲड करायचं बारीक केलेलं खोबरं, जे ओलं नारळ असतं आपण त्याचंच मी इथे किस केलेलं आहे. ते मस्त परतून घ्यायचं, जास्तही परतवायचं नाही, काळं वगैरे होऊ द्यायचं नाही. नॉर्मल एक दोन मिनटं ते परतवायचं आहे. ते एकत्रित सगळं मिक्स झाल्यानंतर मग त्यात चवीनुसार गूळ घालून घ्यायचा. गूळ जास्तही तुम्ही घालू शकता, जसं तुम्हाला प्रमाण हवं असेल तसं तुम्ही गूळ घालू शकता. आणि मग गूळ व्यवस्थित विरघळला जायला पाहिजे असं ते व्यवस्थित कालवून घ्यायचं मिश्रण. गुळाचे असे गठोडे नको राहायला पाहिजे. मग त्यानंतर मी ते व्यवस्थित असं कालवून घेते आता गूळ. आणि सारण हे जास्त कोरडंही नको व्हायला, व्यवस्थित असं एकजीव, थोडं पाणी त्याला पान म्हणजे ओलावा असला पाहिजे सारणमध्ये आणि जास्त जाळायचंसुद्धा नाही. मंद आचेवर हे सारण भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे ॲटोमॅटिक गुळ हा विरघळून जातो. त्यानंतर मग मी यात ॲड केली जायफळ आणि वेलची पूड आता ॲड केलेली, त्याच्याने थोडा टेस्ट चांगली येते सारणला आणि वासही खूप छान येतो. मी हे सगळं एकत्रित एकजीव असं कालवून घेते. बघू शकता तुम्ही सारण किती छान असं तयार झालेलं आहे माझं. आता मी गॅस बंद केला आहे. आता मी ते केली होती त्याची पीठ केलं होतं त्याचे मी गोल गोळे करून आता एक पारी तयार करून घेतली हाताने आणि त्याला एक एक करून अशा कड्या पाडून घेते. कडी पाडल्यानंतर मग मी त्यात मोदकाचं सारण भरणार आहे.
अशा पद्धतीने कड्या पाडून त्यात सारण भरायचं आणि एक हलक्या हाताने म्हणजे अंगठ्याने आणि जे पुढचं बोट असतं त्याच्यानेच ते फक्त कड्या या दाबून घ्यायच्या आहे. नॉर्मल बरोबर मोदकाचा शेप तिथे येतो. किती छान असा मोदक मी तयार केला आहे बघा. अशा प्रकारे मी सगळे इथे मोदक तयार करून घेतले. त्यानंतर मोदकाला तळाशी पाणी लावून घ्यायचे, जेणेकरून ते डिशला चिकटले नाही पाहिजे आणि पटकन वाफ झाल्यानंतर पटकन निघतील. अशा प्रकारे मी सगळ्या मोदकांना खालून पाणी लावून घेतले. त्यानंतर मी केशरची एक एक पाकळी प्रत्येक मोदकाला लावली, कारण वाफ केल्यानंतर मोदकाचा कलर हा खूप मस्त येतो मोदकला कलर, त्यासाठी मी ते एक एक पापडी पाकळी लावते. मग त्यानंतर मी ते कढईत पाणी ठेवले आणि आता मी ते वाफेवर हे मोदक शिजवून घेणार आहे. साधारणतः पंधरा मिनटं वेळ लागतो मोदक वाफवण्यासाठी. मोदक वाफवता तोपर्यंत मी या ठिकाणी जे भांडे खराब झालेले होते ते घासून घेते. या भांड्याची जे साबणाचं जे भांडं आहे त्याची लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर मी मला कमेंट करा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करून देईल. आता या ठिकाणी मोदक झालेले मी वाफ काढून घेतली. बघू शकता तुम्ही मोदकाला किती छान असा कलर आलेला आहे,
तर गाईज, मोदक कसे झाले कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
मस्त केशरचा. आणि अशा प्रकारे माझे मोदक खूप छान मस्त आणि लुसलुशीत दिसत आहे. हे मोदक मी खरं तर बाप्पासाठी बनवले होते, प्रसादासाठी.
Bye bye, good night.